खंडाळा परिसरात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे गावातील रस्ते जलमय झाले असून शाळेकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना अक्षरशः गुडघ्याभर पाण्यातून चालत जावे लागत आहे. पावसाचं पाणी रस्त्यावरून सतत वाहत असल्यानं दररोज शिक्षणासाठी धाव घेणाऱ्या चिमुकल्यांचा प्रवास हा धोकादायक ठरत आहे. शाळेत जाण्यासाठी सकाळी विद्यार्थी पिशव्या डोक्यावर ठेवून पाण्यातून मार्गक्रमण करत असल्याचं चित्र पाहून पालक चिंतित आहेत. दररोज मुलांना सुरक्षितपणे शाळेत पाठवायचं की नाही याचा विचार करावा लागतो, अशी हाक हताश पालकांनी दिली आहे. गावकऱ्यांचं म्हणणं की प्रशासनानं पावसाळ्यापूर्वी रस्त्यांची दुरुस्ती व पाणी निचराची व्यवस्था केली असती तर शाळेत विद्यार्थ्यांना संकटातून जावे लागले नसते. या संदर्भात ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली असून तातडीनं उपाययोजना करण्याची अपेक्षा आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या समस्येकडे दुर्लक्ष झाल्यास विद्यार्थ्यांचं शिक्षणच अडथळ्यात येईल. आमच्या गावातील मुलांना रोज शिक्षणासाठी इतकी धडपड करावी लागते हे पाहून वाईट वाटतं. सुरक्षिततेचा प्रश्न मोठा आहे, पण मुलांची शाळा चुकू नये म्हणून आम्हाला आपल्या पाण्यातून पाठवावे लागते, असे एका चिंताग्रस्त पालक अशोक आगळे यांनी सांगितलंय. ग्रामस्थ तथा खंडाळा गावचे उपसरपंच गुलाब गाभुड यांनी संताप व्यक्त करताना म्हटलं, दरवर्षी पावसाळा आला की हीच परिस्थिती निर्माण होते. आमच्या मागण्या वारंवार करूनही प्रशासन कानाडोळा करते. मुलांचं शिक्षण धोक्यात येतं याची कोणालाही फिकीर नाही. तर एका महिला पालकांनी व्यथा मांडताना सांगितलं, शाळेकडे जाताना लहान मुलं पाण्यात घसरतात, कधी पिशव्या भिजतात, कधी ही परिस्थिती आम्हाला सहन होत नाही. प्रशासनानं तातडीनं दखल घ्यावी, अन्यथा पुढील काळात मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलाय. विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी असणाऱ्या रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था आहे. पावसामध्ये सतत गुडघ्या एवढ्या पाण्यातून वाट काढत विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत यावे जावे लागते. जास्त पाऊस झाल्यावर काही विद्यार्थी शाळेत सुद्धा येत नाहीत. काही पालकांनी या कारणामुळे आपले विद्यार्थी दुसऱ्या शाळेत शिकण्यासाठी टाकले. त्यामुळे आमच्या शाळेतील पटसंख्या कमी झाली. पूर्वी 3 शिक्षक कार्यरत होतो, परंतु पटसंख्या कमी झाल्याने एक शिक्षक कमी झालाय. या रस्त्याची योग्यरित्या कायमची तर दुरुस्ती झाली तर नक्कीच पुन्हा तीच पटसंख्या आणि तेच विद्यार्थी वापस येऊ शकतात. वृत्तसंकलन शेख आरेफ, बुलंद आवाज, विहामांडवा.